ऑल. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, welcome to Super Study Corner. बघा विद्यार्थी मित्रांनो, धर्मादाय आयुक्त विभाग भरतीची जी परीक्षा आहे ती टाइम टेबल आउट झालेलंच आहे आणि एक नवीन महत्त्वाची माहिती तुमच्यासाठी शेअर करतोय. धर्मादाय आयुक्त भरती जे एक्झाम पॅटर्न आहे तो एक्झाम पॅटर्न कशा पद्धतीने राहणार आहे, तर ती संपूर्ण माहिती जी आहे ती आपण या ठिकाणी आता पाहणार आहोत. चला तर बघूयात जे ऑफिशियल अपडेट आहे ते काय आहे. चला व्हिडिओला शेअर करा जेणेकरून बाकी स्टुडंट्सपर्यंत देखील आपलं सेशन पोहोचेल आणि येस, प्रत्येक अपडेट जो आहे तो आपल्या विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचत राहील. बघा विद्यार्थी मित्रांनो, धर्मादाय आयुक्त विभाग भरती अंतर्गत ज्या पदांसाठी परीक्षा होणार आहे, ऑनलाईन पद्धतीने ही परीक्षा जी आहे ती पार पडणार आहे. तर जे MCQs आहेत ते MCQs कशा पद्धतीने त्याचं सेटअप असणार आहे, कशा पद्धतीने ते या ठिकाणी कोणत्या सिक्वेन्समध्ये येतील, तर ती माहिती मी या ठिकाणी देणार आहे. बघा, जे धर्मादाय आयुक्त आहे त्यांनी जी संगणक आधारित जे ऑनलाईन MCQ based जी एक्झाम होणार आहे त्याच्यासाठी काही वेलबद्दल विभाग जे आहे ते लागू करण्याचा निर्णय घेतलेला आहे. चार सेक्शन असणार आहेत, A B C D. ठीक आहे, तर या चारही सेक्शनसाठी जो टायमिंग आहे तो टाइम या ठिकाणी लिमिटेशन सेट करण्यात आलेला आहे. ओके, तर जे पॅटर्न आहे पोस्टनुसार कशा पद्धतीने राहणार आहे ते मी इथे तुम्हाला सांगणार आहे. ठीक आहे, तर बघा आता तुम्ही पहिलेच अवेअर असावेत, प्रत्येक माहिती तुमच्यापर्यंत पोहोचलेली असावी यासाठी मी हे सेशन जे आहे ते घेतोय. आता या ज्या प्रश्नपत्रिका होतील त्याच्यामध्ये बघा चार कालबद्ध विभाग असणार आहेत, A B C D. ठीक आहे, आणि या प्रश्नांमध्ये बघा प्रत्येक विभागात 25 प्रश्न असतील. 30 मिनिटाचा टाइम जो आहे तो टाइम तुम्हाला दिला जाणार आहे. आणि एक महत्त्वाचा अपडेट असं आहे की तो टाइम पूर्ण होईपर्यंत तुम्ही पुढील सेक्शनमध्ये जाऊ शकत नाही किंवा पुढील सेक्शनमध्ये गेलात तर तुम्ही मागील सेक्शनमध्ये देखील येऊ शकत नाही. तर हे या ठिकाणी लिमिटेशन्स असणार आहेत, बाउंडेशन असणार आहे, हे देखील लक्षात घ्या. त्यामुळे तुम्हाला जो टाइम अलॉट झालेला आहे त्याच टायमिंगमध्ये तुम्हाला प्रश्न जे आहेत ते सॉल्व्ह करायचे. ओके, तर ही गोष्ट तुम्ही लक्षात घ्यायची आहे. चला तर बघा, जे विद्यार्थी आहेत आता कोणी हायर ग्रेड स्टेनोग्राफर किंवा लोअर ग्रेड स्टेनोग्राफरसाठी फॉर्म फिल केला असेल तर त्यांचा पॅटर्न आपण पहिले समजून घेऊयात, मग इन्स्पेक्टरकडे आपण जाऊयात. ठीक आहे, बघा चार सेक्शन्स आहेत, मराठी, इंग्लिश, जनरल नॉलेज आणि इंटेलिजंट टेस्ट म्हणजे बुद्धिमत्ता चाचणी. चार सब्जेक्ट्स आहेत आणि याच्यामध्ये तीन ग्रुप्स असणार आहेत. बघा ग्रुप A B C.
अच्छा, आता ही जी परीक्षा होणार आहे हायर ग्रेड स्टेनोग्राफर आणि लोअर ग्रेड स्टेनोग्राफरची, याच्यामध्ये 60 प्रश्न असणार आहेत टोटल आणि टायमिंग जो असणार आहे तो 75 मिनिट्स असणार आहे. तर आता तुम्हाला ग्रुप ए ज्यावेळेस स्टार्ट होईल त्यावेळेस मराठीचे 5 प्रश्न भेटतील. ठीक आहे. सेकंड त्याच ग्रुपमध्ये 5 प्रश्नानंतरचे 6 ते 10 नंबरचे प्रश्न तुम्हाला इंग्लिशचे भेटतील. त्याच्यानंतर 11 ते 15 क्रमांकाचे प्रश्न तुम्हाला जनरल नॉलेजचे भेटतील आणि 16 ते 20 क्रमांकाचे जे प्रश्न येणार ते तुम्हाला बुद्धिमत्ता चाचणीचे भेटतील. म्हणजे बघा 5 मराठी, 5 इंग्लिश, 5 जनरल नॉलेज, 5 बुद्धिमत्ता चाचणी, अशा पद्धतीने 20 प्रश्न तुम्हाला 25 मार्काचे अवेलेबल होणार आहेत. ओके, आणि हा ग्रुप कंप्लीट झाला, 25 मिनिटे जसे तुमचे पूर्ण होतील तसं तुम्ही ग्रुप बी कडे तुम्हाला रिडायरेक्ट केलं जाईल. मग त्याच्यानंतर पुन्हा मराठी 5, इंग्लिश 5, जनरल नॉलेज 5 आणि बुद्धिमत्ता चाचणी 5 असे 20 प्रश्न येतील 25 मार्कासाठी. मग जसे हे 25 मिनिटे पूर्ण होतील तुम्ही डायरेक्टली ग्रुप सी कडे जाल. आता ग्रुप सी मध्ये गेल्यानंतर तुम्ही ग्रुप ए चा कुठला मार्क फॉर रिव्ह्यू जरी ठेवला असेल तरी तुम्हाला तिथे येता येणार नाही. जे तुम्हाला 25 मिनिटे दिलेली आहेत त्या 25 मिनिटांमध्येच तुम्हाला ते 20 प्रश्न जे आहेत ते 20 प्रश्न कंप्लीट करणं तुम्हाला बंधनकारक आहे. ठीक आहे, तर ही तुम्हाला आयडिया आता तुम्हाला पूर्णपणे आलेली आहे. चला तर higher grade stenographer, lower grade stenographer बाबतीत आपण बघितलं. आता जाऊयात पुढील ज्या पोस्ट आहेत, जसं इन्स्पेक्टर अँड सिनियर क्लर्क. आता ही जी परीक्षा आहे ही तुम्हाला 100 प्रश्नांची असणार आहे, 200 मार्कासाठी असेल आणि विद्यार्थी मित्रांनो 120 मिनिटाचा टाइम असणार आहे. याच्यामध्ये 4 ग्रुप्स भेटतील, group A, group B, group C, group D. Okay, चला तर याच्यामध्ये चेंज बघा आता काय आहे. तर पहिला ग्रुप जसं ग्रुप ए स्टार्ट झाला, 25 प्रश्न असणार आहेत आणि 30 मिनिटाचं टायमिंग तुम्हाला इथे भेटणार आहे. ओके, आता याच्यामध्ये मराठीचे 6 प्रश्न भेटतील, इंग्लिशचे 6 प्रश्न भेटतील, जनरल नॉलेजचे 6 प्रश्न भेटतील आणि बुद्धिमत्ता चाचणीचे 7 प्रश्न. ठीक आहे, तर अशा पद्धतीने टोटल 25 प्रश्न तुम्हाला भेटतील. ओके, आणि हे 25 प्रश्न भेटले तुम्हाला या 30 मिनिटांमध्येच हे 25 प्रश्न कंप्लीट करायचे आहेत. कुठला मार्क फॉर रिव्ह्यू ठेवला असेल तरी तुम्हाला तो त्या 30 मिनिटांमध्येच पूर्ण करावा लागणार आहे, हे लक्षात घ्या. ओके, आणि मग आता त्याच्यानंतर ज्यावेळेस ग्रुप ए चे 30 मिनिटे पूर्ण झाले तुम्ही ग्रुप बी कडे तुम्हाला सिस्टम ऑटोमॅटिकली घेऊन जाईल. मग पुन्हा मराठीचे 6 प्रश्न, इंग्रजीचे 6 प्रश्न, त्याच्यानंतर जनरल नॉलेजचे 7 प्रश्न आणि मग बुद्धिमत्ता चाचणीचे 6 प्रश्न. बघा याच्यामध्ये चेंजेस होत गेलेले आहेत. ठीक आहे, तर असे 25 प्रश्न 30 मिनिटासाठी येतील. मग आता ग्रुप सी स्टार्ट झालं. आता मराठीचे तुम्हाला 6 प्रश्न भेटतील, इंग्लिशचे तुम्हाला आधी 2 ग्रुपमध्ये 6-6 भेटत होते, इथे तुम्हाला इंग्लिशचे 7 क्वेश्चन्स भेटतील. त्यानंतर जनरल नॉलेजचे आधी 7 भेटलेले, आता 6 प्रश्न भेटतील आणि बुद्धिमत्ता चाचणीचे 6 प्रश्न, असे 25 प्रश्न 30 मार्कासाठी असतील. आणि मग शेवटचा ग्रुप जो आहे ग्रुप डी कडे तुम्ही जाणार, ज्याच्यामध्ये पहिले बघा तिन्ही ग्रुप्समध्ये 6 6 6 असे 18 प्रश्न पूर्ण झालेले आहेत.
उर्वरित 7 प्रश्न तुम्हाला ग्रुप डी मध्ये भेटले मराठीचे, म्हणजे 25 प्रश्न ते कंप्लीट झाले. आता इंग्लिशचे ऑलरेडी तुमचे 19 प्रश्न कंप्लीट झालेलेच आहेत, राहिलेले 6 प्रश्न तुम्हाला ग्रुप डी मध्ये भेटले. असेच बुद्धिमत्ता चाचणी आणि जनरल नॉलेजच्या बाबतीत 6-6 प्रश्न भेटतील आणि मग हे 25 प्रश्न 30 मिनिटासाठी तुम्हाला ग्रुप डी भेटणार आहे. ठीक आहे, तर पूर्णपणे तुम्हाला आयडिया आली असेल सिनियर क्लर्क आणि इन्स्पेक्टरचा जो पेपर होईल त्याच्यामध्ये परीक्षेचा पॅटर्न कशा पद्धतीने असणार आहे. 4 सब्जेक्ट तर आहेतच, मराठी आहे, इंग्लिश आहे, जनरल नॉलेज आहे, इंटेलिजंट टेस्ट आहे. 25 25 25 25 असं सलग 25 25 प्रश्न न ठेवता ते 6 6 6 7 किंवा 6 6 7 6 किंवा 6 7 6 6 आणि 7 6 6 6 अशा पद्धतीने त्या पॅटर्नमध्ये चालणार आहे. हा एक नवीन पॅटर्न आहे आणि जे की पहिल्यांदा परीक्षा देणार असतील त्या विद्यार्थ्यांना माहिती नसेल तर त्यांच्यासाठी मी ही माहिती करून दिलेली आहे. ठीक आहे, चला तर राहिलेली आता जी पोस्ट आहे ती आहे लीगल असिस्टंट ग्रुप बी. याच्यामध्ये बघा सब्जेक्ट रिलेटेड प्रश्न असणार आहेत आणि ग्रुप ए बी सी डी याच्यामध्ये असणार आहे, परंतु सब्जेक्ट रिलेटेड पहिले 25 प्रश्न, ग्रुप बी मध्ये 25 प्रश्न, ग्रुप सी मध्ये 25 प्रश्न, मग ग्रुप डी मध्ये 25 प्रश्न, अशा पद्धतीने 2 तासाचा पेपर होणार आहे. ठीक आहे, तर हा पॅटर्न होता. व्हिडिओ आवडली असेल, माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक जरूर करा. चॅनलवर नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपलं super study corner app download करा, जेणेकरून येणाऱ्या कालामधील ज्या परीक्षांसाठीचे जे फ्री टेस्ट असतील किंवा फ्री क्विजेस असतील ते तुम्हाला भेटून जातील. आणि महत्त्वाची आणि आनंदाची बातमी अशी आहे की पोलीस भरतीसाठी रेग्युलर सेशन्स जे आहेत ते आपण 1 नोव्हेंबर पासून सुरू करतोय आपल्या आवडत्या चॅनलवर, ते म्हणजे super study corner. चला तर असेच अपडेट्स मिळवण्यासाठी आपल्या चॅनलला आजच सबस्क्राईब करा. नवनवीन माहिती मिळवण्यासाठी रेग्युलरली चॅनल व्हिजिट करत राहा. थांबूया तिथेच. Thank you so much. Jai Hind, Jai Maharashtra.